नमस्ते भारत, आपण बघत आहात डब्ल्यू एच न्यूज. मी विजय कवसे. सध्या मी वर्धेमध्ये आहे आणि वर्धेमध्ये प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांची सभा आहे. विश्वकर्मा योजना यांची जी योजना जी राबवली ती त्या संदर्भात ते सगळे ची माहिती इथून देणार आहे. मोठ्या प्रमाणात जी आहे आता गर्दी या ठिकाणी व्हायला लागली आहे. संपूर्ण विदर्भातून जे नागरिक आहे ते नागरिक या सभेला आलेले आहे. पोलिसांचा सुद्धा मोठा बंदोबस्त आहे, आपण बघू शकता. मी तुम्हाला इकडे डोमची काय व्यवस्था झालेली आहे ते सुद्धा मी दाखवतो आहे. इकडे बघू शकता, हे क्रमांक एक दोन तीन मोठे मोठे असे डोम तयार करण्यात आलेली आहे, बघू शकता. आणि मोठी अशी तयारी या ठिकाणी मोदीजींच्या सभेची झालेली आहे. सध्या वर्धेमध्ये तापमान मात्र गरम आहे. लोक ज्या ठिकाणी सावली भेटते त्या ठिकाणी सुद्धा बसत आहे. संपूर्ण विदर्भातून जे लोक आहे या ठिकाणी आलेले आहे. व्यवस्था या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या वतीने या ठिकाणी करण्यात आलेली आहे. महिलांचा सुद्धा मोठा सहभाग या ठिकाणी आलेला आहे. सगळं आपण बघू शकता. थोडा पोलिसांचा बंदोबस्त सुद्धा तुम्हाला मी दाखवतो आहे. पोलिसांचा मोठा असा एक बंदोबस्त सुद्धा या ठिकाणी करण्यात आलेला आहे. म्हणजे डोमच्या ज्या चारही बाजूला आहे आणि वर्धा शहरामधल्या प्रत्येक रस्त्यावर पोलिसांचा बंदोबस्त या ठिकाणी दिसून येत आहे. मोठी सभा असल्या कारणानं आणि प्रधानमंत्री नरेंद्र मोदी विधानसभेच्या निवडणुकीच्या पूर्वी वर्धेतून निवडणुकीचा बिगुल सुद्धा वाजवू शकतात ते या ठिकाणावरून. नक्कीच एकंदरीतच जे आहे वर्धेची जी आजची सभा आहे. दादा, कुठून आलाय तुम्ही?
नाचनगाव.
नाचणगाव, फुलगाव.
हा, नाचनगाव, नाचनगाव पुलगाव.
काय आहे आज?
आज हे सभा आहे ना विश्वकर्माची.
विश्वकर्माची सभा आहे. काय आहे माहिती, काय देणार आहे?
विश्वकर्माची सभा आहे, त्याबद्दल आम्ही आलेलो आहे.
काय योजना जो आहे विश्वकर्मा योजना जी लावली आणली होती मोदीजींनी, त्या संदर्भात काय माहिती आहे तुम्हाला?
हा, तर त्याची आज आम्हाला माहिती देणार आहेत, त्याबद्दलच आम्ही इथे आलेलो आहे.
अच्छा अच्छा अच्छा. विश्वकर्मा योजना जे केंद्र सरकारची आहे त्याबद्दल ते योजना देणार म्हणजे योजना आणलेली आहे त्याबद्दल सुद्धा माहिती मिळणार आहे. पण एकंदरीतच विधानसभेच्या महाराष्ट्रामध्ये निवडणुका आहे, त्या विधानसभेच्या निवडणुकीला लक्षात ठेवूनच जी ही जी पहिली सभा जी आहे विदर्भातली वर्धेमध्ये होत आहे आणि तुफान अशी गर्दी आहे. इकडे सुद्धा कॅमेरा फिरवा, लोकांची ये जा आताही सुरूच आहे. जवळपास दोन किलोमीटरवरून लोकांची या सभास्थळी येण्याची गर्दी गर्दी होत आहे. पायी पायी लोक येत आहे. उन्हीचा तडाखा मात्र खूप मोठा आहे, त्याच्यामुळे लोकांना सावलीचा जी आहे जागा ती शो शोधावी लागते. डोम हे जे आहे सगळे हाऊसफुल झालेले आहे. डोममध्ये बसण्यासाठी जागा नाही आहे. त्याच्यामुळे बरेचसे जे नागरिक आहे, या सभेमध्ये येणारे जे नागरिक आहे त्यांना बाहेर उभं राहण्याची वेळ येऊ शकते. डोम सगळे फुल झालेले आहे. मोदीजीचं अजून या या ठिकाणी आगमन झालेलं नाही, पण काही वेळातच मोदीजींनी या ठिकाणी येथील नागरिकांना संबोधित करतील. पण एकंदरीतच वर्धा जिल्ह्यामधले आणि वर्धा शहरामध्ये एक उत्साहाचं वातावरण आपल्याला बघावयास मिळत आहे. मोठ्या प्रमाणात गर्दी या ठिकाणी होतानाही सुद्धा दिसत आहे. पोलिसांचा एकदम कडक बंदोबस्त या शहरामध्ये लागलेला आहे. ज्या मेन जे गेट्स आहे, काही व्ही I P gates या ठिकाणी ठेवण्यात आले, फक्त त्या गेटवरून व्ही I P लोक येऊ शकतात. काही जे गेट आहे सर्वसामान्य लोकांसाठी ठेवले आहे, पण सर्वसामान्य गेटमधूनच जास्त गर्दी आपल्याला होताना दिसत आहे. महिलांची गर्दी होत आहे. एकंदरीतच जी आजची जी ही सभा वर्धेमध्ये होत आहे, खूप महत्त्वपूर्ण ही सभा आपल्याला या ठिकाणी बघाव्यास मिळणार आहे. संपूर्ण एकनाथ शिंदे, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आहे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आहे, अजितदादा पवार जे आहे आणि महाराष्ट्रातले महायुतीचे जेवढे दिग्गज नेते आहेत ते या ठिकाणी सभेला उपस्थित राहणार आहे. आता नेमकं या सभेतून मोदीजी काय संबोधित करता याकडे सुद्धा लोकांचं लक्ष लागलेलं आहे, विरोधी पक्षांचं सुद्धा लक्ष लागलेलं आहे, कारण ही महत्त्वाची सभा वर्धेमध्ये होत आहे. वर्धा जिल्हा हा खास करून मी सांगू इच्छितो की महात्मा गांधीजींचा वर्धा जिल्हा आहे. याच ठिकाणून गांधी गांधीजींनी अहिंसेचा संदेश सुद्धा दिला होता आणि त्याच ठिकाणी जे आहे मोदीजींची सभा होताना आपल्याला दिसत आहे. खूप बाबाजी इकडे या, कोण्या गावून आले आहे?
कातनगावून आलो. हो हो हो.
काचन गावून आले काय? काय आहे आज इथे?
आता मोदी साहेब येणार आहे, त्यासाठी आलो आहो.
हो का? मोदी साहेब येणार आहे. काय म्हणजे मोदी साहेबांपासून तुम्हाला काय अपेक्षा आहे?
बऱ्याच अपेक्षा भेटल्या ना. कास्तकार सुविधा केली कास्तकारासाठी त्यांनी. आता हे अं, हे पुरवठा केला कास्तकाराले, माल गेलेले मालाचे काही जे अनुदान देते ते देऊन राहिले. महिलांना सक्षम केलं, महिलासाठी बराचसा कार्यक्रम करून शांततेत आणलं आहे कास्तकारासाठी का काँग्रेसच्या काळामध्ये.
आपण बघू शकता, हे बघा, हे हे दृश्य बघा, हे या महिलांची तब्येत खराब झालेली आहे आणि हिला उपचारासाठी नेत आहे. बघा, उन्हीचा खूप मोठा तडाखा आहे. हे चित्र दृश्य बघू शकता तुम्ही. आणि खूप सगळे जे कमांडर जे आहेत त्याला दवाखान्यामध्ये नेताना दिस दिसत आहे आपल्याला. ऊन भरपूर असल्यामुळे अचानक तब्येत खराब होऊ शकतात, तरी नागरिकांनी जे आहे आपल्या ज्या सोयीनं राहायला पाहिजे, पाण्याची कुठलीही कमतरता होऊ नये. हे दृश्य आम्ही तुम्हाला थेट जे आहे मोदीजींच्या सभेमधून दाखवत आहोत.
बघा हे दृश्य, ती त्या ताईची तब्येत खराब झालेली आहे, तिला उपचारासाठी नेण्यात येत आहे, हॉस्पिटलमध्ये नेण्यात येत आहे, सावलीमध्ये ठेवण्यात येत आहे. कारण वर्धेमध्ये जे आहे उन्हीचा मोठा तडाखा या ठिकाणी दिसून येत आहे, म्हणून अशा प्रकारच्या तब्येती सुद्धा खराब होण्याचे लक्षण आहे. उपचारासाठी तिला या ठिकाणी आणलं आहे. डॉक्टर डॉक्टर नाही आहेत का कोणी या ठिकाणी? डॉक्टर सुद्धा येईल आणि तिला उपचार देईल या ठिकाणी. पण एकंदरीतच मी तुम्हाला सांगतो की मोठी मोठ्या प्रमाणात ऊन आहे, त्या उन्हीमुळे अचानक तब्येत सुद्धा खराब होऊ शकतो. पण प्रत्येक नागरिकांनी पाणी सोबत ठेवलं पाहिजे, कारण पाण्याची कमतरता जर झाली तर अशा पद्धतीच्या तब्येता सुद्धा बिघडू शकतो. आणि आयोजकांनी सुद्धा याकडे लक्ष देण्याची सुद्धा गरज आहे. मोठ्या प्रमाणात गर्दी सुद्धा झालेली आहे मोदीजींच्या सभेला आणि ऊन मोठी आहे. डोममध्ये सुद्धा गेल्याच्या नंतर तिथं सुद्धा गरमी होत असेल, कारण ऊन असल्यामुळे साहजिकच आहे गरमी होणारच आहे. या ठिकाणी या महिलेसाठी ॲम्ब्युलन्स लगेच या ठिकाणी आणण्या लावण्यात आलेली आहे. आपण बघू शकता ही ॲम्ब्युलन्स आलेली आहे. आता या जी तब्येत खराब झाली आहे त्या महिलेला ॲम्ब्युलन्सद्वारे ते लगेच उपचारासाठी ते पोहोचवणार आहे. नक्कीच ही एक सोय मात्र या सभेमध्ये एक चांगली होताना आपल्याला दिसत आहे. ॲम्ब्युलन्समध्ये आपण बघू शकता या महिलेला उपचाराकरता नेत आहे. या सभेमध्ये ही एक सोय चांगली झालेली दिसते. मतलब कोणाच्याही जे आपल्या लोकांची जर महिलांची असो वृद्धांची असो तब्येत जर खराब झाली तर तिला उपचारासाठी लगेच ही एक ॲम्ब्युलन्स सुद्धा या ठिकाणी लावण्यात आलेली आहे. आणि ही एक सगळ्यात महत्त्वाची बातमी जी आहे ते आम्ही डब्ल्यू एच न्यूजच्या माध्यमातून दाखवत आहोत. ही बघा, हे ॲम्ब्युलन्सद्वारे तिला उपचारासाठी पाठवण्यात येत आहे. ते मोदीजींची सभा ऐकण्यासाठी ही महिला आली होती. अशा हजारो लाखो महिला या ठिकाणी संपूर्ण विदर्भामधून आलेले आहे. तिला लगेच उपचार मिळवण्यासाठी तिला ही गाडी जी आहे ॲम्ब्युलन्स आहे आलेली आहे. इतरही लोकांना डब्ल्यू एच न्यूजच्या माध्यमातून आवाहन करतो की उन्ही ऊन भरपूर असल्यामुळे पाणी सोबत ठेवा, पाण्याची शरीरामध्ये कमतरता झाली नाही पाहिजे. या ठिकाणी सुद्धा दादा दादा दा इकडे इकडे बघा, काय नेमकं कुठं कुठं झाली तब्येत खराब महिलेची? कुठून कुठून आणलं महिलेला? कुठून आणलं महिलेला?
अ, आतमध्ये अ, आतमधून आणलेले आहे.
बरं बरं,
अ, एकदम अचानक बेहोश पडल्यामुळे अ, त्याला आम्ही रिस्क केलं आणि ॲम्ब्युलन्समध्ये हॉस्पिटलला पाठवले.
तुम्ही लोक कोणा कोणा आहे?
हा हा N D R F N D R F हा N D R F गव्हर्नमेंट हॉस्पिटलला चालले.
आपदा आयोग तुम्ही N D R F चे. आता हिला कुठे पोहोचणार आहे? काय डोम जे तयार केलेलं आहे त्याच्यामध्ये काही कूलर्स वगैरे नाही लावले काय?
हा
कूलर्स वगैरे लागले आहे ना डोम मध्ये?
हा लागलेले आहे.
डोम मध्ये कूलर्सला एन डी आर एफ ची टीम आहे आणि यांनी खूप चांगलं काम केलेलं आहे की त्या महिलांना लगेच या ठिकाणी आणून ॲम्ब्युलन्समध्ये नेला आणि ते तिला उपचारासाठी नेण्यात येत आहे. पण या ठिकाणी जे मोदीजींच्या हे बघा, हे अँब्युलन्स आधी त्या महिलांना उपचारासाठी घेऊन जात आहे. उपचारासाठी डॉक्टर सुद्धा आहेत, डॉक्टर आहेत, व्यवस्था या ठिकाणी डॉक्टर आहे, अँब्युलन्स आहे. जे अचानक कोणाची जर तब्येत खराब होत असेल तर त्यांच्यासाठी व्यवस्था सुद्धा करण्यात आलेली आहे या ठिकाणी. पण एकंदरीतच उन्हीचा पारा मात्र खूप इथं कडक आहे. वर्धेमध्ये उन्हीचा पारा कडक असल्यामुळे अशा वेळेस तब्येत सुद्धा खराब होऊ शकते नागरिकांच्या. म्हणून डब्ल्यू एच न्यूजच्या माध्यमातून सगळ्यांना आवाहन सुद्धा करतो की सभेमध्ये जात असताना सोबत पाणी ठेवा, शरीरामधलं पाणी कमी नाही झालं पा-, झालं नाही पाहिजे. काही वेळातच आता प्रधानमंत्री नरेंद्र विदर्भातून या ठिकाणी महिला पुरुष आलेले आहे.
आणि संपूर्ण.
पण मी तुम्हाला एक दृश्य दाखवतो, ते दृश्य थोडं बघण्यालायक आहे. हे दृश्य तुम्ही बघा, हे दृश्य मी दाखवतो. हे सगळ्या ज्या बॅगा आहे ह्या टांगलेल्या आहे, कारण काही महिलांना ही माहीतच नव्हतं की आपल्याला सभेमध्ये जर गेलं तर तिथं बॅगेला परवानगी मिळणार किंवा नाही मिळणार, म्हणून त्या सगळ्या महिला बॅगा घेऊन आलेल्या आहे आणि नेमकं त्यांच्या बॅगा इथे थांब रोखण्यात आलेल्या आहे. म्हणजे बिना बॅगेनं त्यांना प-, पर-, परवानगी देण्यात आली आहे. बॅगा घेऊन सभेत कोणालाही त-, परवानगी नाही. हे बघू शकता, हे दृश्य बघा, हे गाठोडे बघा, हे, हे गाठोडे बघा, हे झाडावर टांगलेले ह्या बॅगा आहे. आणखी मी आणखी तुम्हाला दुसरीकडे पण सुद्धा घेऊन जातो, ते सुद्धा दृश्य दाखवतो. म्हणजे बॅगा घेऊन या सभेमध्ये कोणालाच परवानगी नाही आहे. काही महिला जी आहे बॅगेची सो-, सोकारी सुद्धा करत आहे. आता ह्या बॅगा बघा, ह्या बॅगा झाडावर टांगून आहेत सगळ्याच्या सगळ्या. ह्या बॅगा घेऊन जाण्यासाठी परवानगी नाही, पण महिलांना माहित नव्हतं बॅगा घेऊन यायचं किंवा नाही यायचं म्हणून.
नाहीये. आणि माहित आहे का, स्टॉल सुद्धा काढून द्यायला सांगत आहे.
हम्म, हम्म.
स्टॉल पण हे आम्ही का स्टॉल काढून जाणार आहे का? मग स्टॉल आहे यांच्या,
तुमचा स्टॉल आहे का? अच्छा, हे स्टॉल हे जे तुम्ही खांद्यावर घेतली याला पण परवानगी नाही.
हे हे पण परवानगी नाही. असं कसं होऊ शकते?
पण हा कार्यक्रम तर खास करून पीएम,
महिलांसाठी आहे आणि ब- असंही महिलांना असं करणं, पर्स तुम्ही कुठे टाकणार आहे का? आम्ही असं नाही आहे, आम्ही ह्या आम्ही जाऊ शकत नाही आतमध्ये, आम्ही जाणार नाही, आम्ही बाहेरही राहणार.
काय सांगाल तुम्ही इथले जे आयोजक आहे भारतीय जनता पार्टी?
नाही, आयोजक व्यवस्थित नाही आहे, नाही आहे व्यवस्थित नाही.
हा, तुम्ही कुठून आले?
आम्ही हुलगावरून आलेलो आहे.
फुलगावरून आले, म्हणजे नाराज झाल्या तुम्ही.
हो, व्यवस्थित नाही आहे आम्ही. हो हो.
ताई तुम्ही, तुम्ही कुठून आले?
पुलगावरून.
हो, तुम्ही पण खूप नाराज दिसत आहे,
कुठं ठेवायचं हे? कुठं ठेवायचं? लाईनीतून बाहेर काढलं आम्हाला.
लाईनीतून बाहेर काढला.
हो,
प्रधानमंत्र्याची सभा आहे, कारण व्ही I P security राहते, त्याच्यामुळे ह्या सगळ्या बॅगा वगैरे बाहेर ठेवावंच लागते. तुम्हाला माहित नव्हतं का?
कुठं ठेवायचं नाही नव्हतं माहित, सांगितलं नाही, सांगितलंच नाही ना बॅगा आणू नका म्हणून.
हा हा, अच्छा.
मग आता बॅगा कुठे ठेवायचे? कागदपत्र आहे सर, मग कागदपत्र जर गेले तर मग
हजारो महिला या सभेला आलेल्या आहे आणि हजारो बॅगा जे आहे दृश्य तुम्हाला मी दाखवलेलेच आहे. काय ताई?
आमचे डॉक्युमेंट्स आहे ओरिजिनल, आम्ही सोबत आलेले.
अच्छा, याच्यामध्ये डॉक्युमेंट घेऊन आलेले आहे.
हा, जर हे हरवले तर आम्ही काय करणार?
थोडं गेटवर सुद्धा घेऊन जा तुम्ही, गेटवर स्टॉल सुद्धा घेऊन जाण्यास परवानगी नाही आहे आतमध्ये. हे बघा, हे दृश्य तुम्ही स्पेशल प्रत्येकांचे स्टॉल सुद्धा या ठिकाणी इथे थांब ठेव घेण्यात येते. स्टॉलला सुद्धा परवानगी. आतमध्ये काय काय घेऊन जातात परवानगी आहे?
अ, सर नहीं, अंदर नहीं है, बाहर ही ये कचरा उठा.
हे कचरी हे बॅग वगैरे,
हाँ, ये बैग उनका डस्टबिन में डाल रहे हैं.
हा अच्छा, बॅग ह्या लाईन मध्ये सुद्धा लागलेल्या आहे. आणखी थोडा महिलांना विचारू, कारण इथे सुद्धा आपण बघू शकता महिलांच्या ज्या बॅगा आहे आतमध्ये बॅगा घेऊन जाण्यास इथे परवानगी नाही आहे. त्याच्यामुळे ज्या बऱ्याचशा ज्या महिला आहेत त्या नाराज सुद्धा झालेल्या आहे, कारण पी एम विश्वकर्मा जी योजना आहे ते महिलांसाठी आहे आणि महिला इथं मोठ्या प्रमाणात आल्या आहे. पण म्हटलं बॅग घेऊन जाण्यामध्ये जाण्याची कोणालाही इथे परवा परवानगी नाही आहे. प्रत्येक महिलांच्या इथे बॅगा इथे लटकवलेल्या आहे. पण जर सभा संपल्याच्या नंतर मग कोणाची बॅग कुठे हे हा सुद्धा गोंधळ होण्याची या ठिकाणी शक्यता आहे. ह्या सगळ्या बॅगा दाखवा, म्हणजे ज्या ठिकाणून एंट्री आहे त्या ठिकाणावर ह्या सगळ्या बॅगा महिलांच्या ज्या बॅगा आहे या ठिकाणी रोखण्यात आलेल्या आहे, इथं ठेवण्यात आलेल्या आहे. इथं महिलांना स्टॉल घेऊन सुद्धा पण काय ताई कुठून आल्यात?
दहीगाव.
गेला आतमध्ये जाणार चालल्या का आतमध्ये?
नाही जायच्या.
बरं ठीक आहे.
माझा पण मोबाईल गेलाय.
काय गेलं तुमचा?
मोबाईल.
चोरीला गेला?
हा, चोरीला.
काकू सांभाळायला पाहिजे होतं ना मोबाईल एवढ्या गर्दीमध्ये.
बाहेरच होतो ना, बाहेरच होतो ना, बाहेरच होतो ना आम्ही.
हा हा हा
आम्ही का गरीब लोक.
हा हा
नेला ना मोबाईल, कोणी नेला ना. बेल जाते उचलत नाही, बेल जाते उचलत नाही.
प्रधानमंत्री नरेंद्र मोदी याची सभा जर म्हटलं तर व्ही I P सभा राहते आणि सेक्युरिटीच्या दृष्टिकोनातून ह्या सगळ्या ज्या बॅगा आहे महिलांच्या इथं बॅगा थांबवण्यात आलेल्या आहे. नक्कीच बरोबर आहे, कारण आतमध्ये बॅगा घेऊन जाण्याची परवानगी नसल्यामुळे हजारो महिला इथे या ठिकाणी आलेल्या आहे. कुठून आले?
पारधी समाज, वायगाव गोंड, वायगाव गोंड हे कापसाचा भाव आलेला पाहिजे, सोयाबीनचा भाव आलेला पाहिजे.
कशासाठी आले?
कास्तेकारीमध्ये पुरं मरून मरून आहो आम्ही.
भाव दिला नाही काय?
भाव दिलाच नाही साहेब, भाव दिला नाही. मी वायगाव गोंडून बोलतो, पारधी समाज, मिलिंद पवार, वायगाव गोंडून बोलतो.
बरं बरं. शेतकऱ्यांना तर खूप साऱ्या योजना आणल्या, तुम्हाला योजना कशी मिळेल नाही?
कास्तेकाराला काही येवच नाही साहेब, कर्ज माफी झालं पाहिजे,
कर्जमाफी झालं पाहिजे.
कर्जमाफी झाली.
हा.
काकू कुठून आले तुम्ही?
आम्ही इथलेच आहे, वर्धेचे.
बरं बरं.
हा, आम्हाला हे जे मुलींवर अत्याचार होतात.
बरं, लाडकी बहीण योजनेतून पंधराशे रुपये मिळालेले आहे, या संदर्भात बोला.
नाही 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 हे महिलांचं संरक्षण ठेवा हे म्हणा.
म्हणजे लाडकी बहीण योजनेचे पैसे नको, महिलांना संरक्षण
आहे ना, आहे ना, आहे ना, ते पण द्या, हे पण द्या, काय कमी आहे?
दोन मधून सगळ्यात महत्वाचं काय राहील, महिलांचं संरक्षण का पंधराशे रुपये?
महिलांचं संरक्षण.
तुम्ही
महिलांचं संरक्षण.
आज जी सभा होणार आहे मोदी साहेबांची, या सभेमधून काय तुम्ही आता इथून बोध घेऊन जाणार आहे?
आता इथून आता बोध आता काय बोलते ते त्याच्यावर आहे.
महिलांच्या सगळ्या बॅगा इथं रोखलेल्या आहे, बॅगा घेऊन
पैसे देण्यापेक्षा मुलांना पहिले नोकरी वगैरे द्या, हे त्या पोरांना कामी लावा ना, म्हणजे पोरं कसे असेच फिरत आहे ना.
पोरांना द्या, आपल्या इकडचे मुलं बाहेर जाऊन राहिले, काहीतरी इथे द्या त्यांना संरक्षण, हा हा द्या, कारण आई वडिलापासून बरेच दूर जातात.
म्हणजे देशातच रोजगार. पण मोदीजींनी भरपूर विकास केला ना भारताचा.
हो केला ना, परत करा, अजून द्या.
ऐंशी कोटी लोकांना राशन सुद्धा फ्री दिलं.
हा हो हो दिलं ना. आम्ही असं म्हणत नाही मोदीजींनी काहीच दिलं नाही.
पण महिलांना सुरक्षा हे प्राधान्य आहे तुमचं.
हा हा पहिले.
नक्कीच आपण बघू शकता, पंधराशे रुपये योजना तर ठीक आहे, पण त्यापेक्षाही या देशातील प्रत्येक महिलांना सुरक्षा देण्याची गरज मात्र या महिलांनी या ठिकाणी व्यक्त केलेली आहे. मोठी अशी सभा होत आहे. पोलिसांचा सुद्धा मोठा असा तगडा बंदोबस्त या ठिकाणी आपल्याला दिसून येत आहे. हे दाखवा इथून म्हणजे अशा मोठ्या प्रमाणात हे जे एंटर गेट आहे, या एंटर गेट इथं सगळे दाखवा असे एंटर गेट या ठिकाणी मोठ्या प्रमाणात इथं व्यवस्था ठेवण्यात आलेली आहे. बऱ्याचशा महिलांच्या या बॅगा सुद्धा. पण मी माझ्या या आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सगळ्या महिलांना किंवा सभेमध्ये येणाऱ्या आजच्या ज्या सभेमध्ये ज्यांना माहीत नसेल, पण मात्र यानंतरच्या सभेमध्ये जर कोणी जात असेल, खास करून प्रधानमंत्री मोदीजी आणि जे देशाचे व्ही आय पी लोक असतात त्यांच्या सभेमध्ये जर तुम्ही कदाचित जात असाल तर घरून जे आहे बॅगा घेऊन येऊ नका, सोबत सामान आणू नका, सभेला मोकळ्या हाताने या, तरच तुम्हाला आतमध्ये परवानगी मिळेल. जर तुम्ही बॅगा आणि काही पर्स वगैरे घेऊन आले तर तुम्हाला सभेला जाता येणार नाही. तर लक्षात ठेवा तुम्ही की आता याच्यानंतर जर मोदीजींची सभा असो किंवा व्ही आय पी सभा असो, त्या सभे मात्र तुम्ही खाली हाताने आणा, सोबत पाणी सुद्धा घेऊन या, कारण उन्हीचा खूप मोठा पारा गरम आहे. अशातच शरीरामधलं पाणी कमी होऊ शकते आणि त्यामध्येच तुमची तब्येत सुद्धा खराब होऊ शकते. म्हणून ग्लुकोजचं पाणी सुद्धा तुम्ही सोबत आणायला पाहिजे. म्हणजे आपली सुरक्षा आपण सुद्धा करणं गरजेचंच आहे, कारण प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांची सभा आहे आणि त्यांची सभा ही V I P V V I P सभा असते, म्हणूनच त्यांच्या सभेमध्ये बॅगा अलाउड नाही राहत. पण या ठिकाणी हजारो महिला आलेल्या आहे, त्यांचा या ठिकाणी वर्धेच्या सभेमध्ये बॅगा ठेवण्याचा प्रश्न पडला. प्रत्येक या एंटर गेटवर बॅगाच बॅगा यांनी लटकून ठेवलेल्या आहे. आता सभा सुटल्याच्या नंतर कोणाची बॅग कोणाला हा सुद्धा गोंधळ उठण्याची शक्यता आहे. म्हणून सर्व या ठिकाणी आलेल्या नागरिकांना आणि यानंतरच्या सभेमध्ये येणाऱ्या नागरिकांना हे सुद्धा हे विनंती आहे की पुढील प्रधानमंत्र्यांच्या सभेत मात्र बॅगा घेऊन कोणीही जाऊ नका. बघत राहा डब्ल्यू एस न्यूज, लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद, नमस्कार.